रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत जिल्हा सांगली येथे युवा नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केले अभिवादन. जत जिल्हा सांगली येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास युवा नेत्यांनी अभिवादन केले. यावेळी जत नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती भूपेंद्र कांबळे, जत येथील युवा नेते माननीय मोहन माने पाटील, जत शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर शफीकभाई इनामदार, बारी शिंदे यांच्यासह अनेक युवा नेत्यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.